सुषमा अंधारे यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. अपघाताच्या वेळेला सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या. अंधारेंना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर महाडमध्ये क्रॅश झालेलं आहे. पायलट आणि सुषमा अंधारे दोघंही सुखरूप आहेत. या घडीची आपण मोठी बातमी बघतोय. सुषमा अंधारे यांचं हेलिकॉप्टर हे क्रॅश झालेलं आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय, एकीकडे क्रॅश होतानाची दृश्य तर दुसरीकडे क्रॅश झाल्यानंतर हेलिकॉप्टर आपण पाहतोय. अपघाताच्या वेळेला सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या.
आम्ही महाड पालिकेकडून अ, आमच्या सगळ्या अ, परवानग्या घेतलेल्या होत्या आणि इथे आम्हाला काही ज्या गोष्टी जाणवायला हव्या होत्या, खरं तर आता सगळीकडे पालिकांवरती प्रशासन आहे, त्यामुळे अ, इथलं जे काम आहे ते त्या त्या लोकप्रतिनिधींनी अर्थात जे काही अ, आमदार असतील किंवा या सगळ्या लोकांनी बघणं गरजेचं आहे. परंतु इथे मार्किंग असेल किंवा काही पाणी मारणं असेल मैदानावर, या सगळ्या गोष्टी दिसल्या नाही आम्हाला. पोलीस त्यांचं काम करतील आणि अ, काय ते सत्य बाहेर येईल. परंतु आत्ता तरी मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या शुभेच्छा ज्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत की आम्ही सुखरूप आहोत.